धृतराष्ट्र या शब्दामध्ये व्यंजने किती? उत्तर आहे आपलं 6. मग आता 6 कसं? आता धृतराष्ट्र या शब्दामध्ये आपण याची फोड करू. जसं आहे ध अधिक ऋ बरोबर ध्रु. तचं विभाजन त अधिक अ, त अधिक अ बरोबर त. र अधिक आ बरोबर रा. ष्ट्रचं विभाजन श अधिक ट अधिक र आणि अ बरोबर ष्ट्र. हे केलं आपण धृतराष्ट्र या शब्दाचं विभाजन. कारण आपल्याला धृतराष्ट्रामध्ये व्यंजने किती आहे आपले? 6. मग 6 कोणती? ध आहे 1, 2, 3, 4, 5 आणि 6 असे आपले 6 व्यंजन आहेत. उत्तर आहे आपलं 6.